चालू झालेली आहे कडाक्याची गरमी आणि कडाक्याच्या गरमीत पोटात थंडावा येण्यासाठी आपण काही ना काहीतरी खातो ना, पण आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहे अशी स्पेशल डिश जी खातात तुमचं मनही भरेल आणि पोटात थंडावा सुद्धा येणार आहे. वडे तळताना बघून तुमच्या मनात तर प्रश्न पडला असेल की हे वडे कशासाठी तळले जात आहेत, तर हे वडे तळले जात आहेत ते लस्सी वड्यांसाठी. आणि लस्सी वड्यांसाठी पहिले हे वडे तळले जातात, त्यानंतर हे वडे पाण्यात भिजवले जातात आणि पाण्यात भिजवल्यानंतर ते एका मोठ्या थाळमध्ये सजवले जातात. मोठ्या थाळमध्ये वडे लावल्यानंतर वरून येते ती लस्सी आणि ही लस्सी बनते ती ब्रँडेड क्वालिटीच्या दह्यापासून येतात. वड्यांच्या वरती जाणार आहे ते जिरा, फोडणीचा कढीपत्ता. जसं बेस्ट दिसतंय तशीच टेस्ट पण खूप बेस्ट आहे. आणि वरून येणार आहे हिरवीगार अशी कचकच कापलेली कोथिंबीर आणि मिरची टाकून ही थाळ सजवली जाते. हे लस्सी वडे इतके बेस्ट दिसत आहेत, मग टेस्ट किती बेस्ट असणार. 25 वर्षापासून भोलू लस्सी वडेवाले आपल्या हातची टेस्ट मुंबईच्या लोकांना तर देत आहेत, पण तुम्हाला जर हा जबरदस्त लस्सी वडा टेस्ट करायचा असेल तर आता रमजानचा महिना चालूच झालेला आहे, लवकरात लवकर तुम्ही पण व्हिजिट करा मोहम्मद अली रोडच्या मिनारा मस्जिद जवळ.